अमरावती जिल्ह्याकडे वळूया. तिकडे धामणगाव रेल्वे नगरपालिकेमध्ये कोणाची सत्ता येणार आहे, कोण नगराध्यक्ष होणार आहे पाहूयात.
बघा, धामणगाव रेल्वेमध्ये काँग्रेसच्या वर्षा देशमुख या संभाव्य नगराध्यक्ष असतील आणि या पालिकेमध्ये कोणाची सत्ता येईल आपण बघतोय. कोण होणार नगराध्यक्ष आपण पाहिलं, वर्षा देशमुख या संभाव्य नगराध्यक्ष असतील असा अंदाज आहे. बघा, धामणगाव रेल्वेचं आपण चित्र बघतोय आणि 14 नगरसेवक हे भाजपचे निवडून येतील आणि संभाव्य सत्ता ही भाजपकडे जाईल असा अंदाज आहे.
नक्कीच, आणि यावरून आमचे प्रतिनिधी अमर घटारे यांनी काय अंदाज वर्तवलाय पाहूयात.
अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे नगर परिषदेमध्ये बघितलं तर 20 नगरसेवक व एका नगराध्यक्षासाठी ही निवडणूक होऊ घातलेली आहे. यामध्ये बघितलं तर 57 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे. यामध्ये भाजपाकडून भाजपाचे विद्यमान आमदार प्रताप अडसड यांच्या भगिनी अर्चनाताई रोडे अडसड ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहे, तर काँग्रेसकडून वर्षा देशमुख ह्या या ठिकाणी निवडणूक लढत आहे. या ठिकाणी थेट जी निवडणूक आहे भाजप वर्सेस काँग्रेस या ठिकाणी होत असल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. एकंदरीत बघितलं तर या ठिकाणी गेल्या 15 वर्षापासून या ठिकाणी भाजपाची सत्ता जी नगर परिषदेवर होती आणि या ठिकाणी सध्या विद्यमान आमदार प्रताप अडसड हे असल्याने या ठिकाणी भाजपाचे जो पारडं आहे ते जड मानल्या जात आहे. तर दुसरीकडे वर्षा देशमुख ह्या काँग्रेसच्या उमेदवार आहे. या ठिकाणी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. एकंदरीत बघितलं तर काँग्रेस व भाजप या ठिकाणी तुल्यबळ असलं तरी मात्र गेल्या 10 वर्षापासून या ठिकाणी भाजपाची सत्ता नगर परिषदेवर आता हे दुसरी पंचवार्षिक भाजपाचे विद्यमान आमदार प्रताप अडसड यांची असल्यामुळे या ठिकाणी अर्चना रोडे अडसड यांचं पारडं जड मानलं जात आहे.